त्यावेळेला आम्ही स्वतः मुख्यमंत्र्याला लेटर जाऊन दिलेलं आहे आणि जी त्यांनी आग पेटली, जो खडा टाकलाय, ती आज पुरा आपला अंगार झालेला आहे त्या गोष्टीचा. आज मला इतका आनंद होतो की आनंद मोरेंना जास्त श्रेय दिलं पाहिजे, ते त्यांनी हा लढा पुढे चालू ठेवला.
नमस्कार, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क मध्ये आपले स्वागत आहे. गिरणी कामगारांचा आज हा जो मोर्चा आपल्या मागे दिसतोय हा मोठ्या प्रमाणामध्ये आझाद मैदान या ठिकाणी आलेला आहे. आपल्या हक्काचं घर मुंबईतच मिळावं ही मागणी घेऊन आज आझाद मैदान या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतर राज्यातले गिरणी कामगार या ठिकाणी जमलेले आहेत. त्याच गिरणी कामगारांमधील गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीचे अध्यक्ष आपल्या सोबत या ठिकाणी जोडलेले आहेत आणि त्यांचे काही सहकारी सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपण जाणून घेऊयात आजच्या या ठिकाणी कशा पद्धतीचा गिरणी कामगारांचा उठाव आहे आणि गिरणी कामगारांनी कोणत्या मागण्या सरकारकडे केलेल्या आहेत. काय सांगाल सर, आज मोठ्या प्रमाणात गिरणी कामगारांचा सागर या ठिकाणी उतरलेला आहे, काय मागण्या आहेत आणि सरकारच्या कशा पद्धतीच्या तुम्हाला?
गिरणी कामगारांचा सागर ह्यासाठी उसळला आहे. माझं नाव आनंद मोरे, गिरणी कामगार संघर्ष सेवा समितीचा अध्यक्ष आणि आज आम्ही 14 संघटना एकत्र आल्यात. मी धन्यवाद यांचा मानतो की त्या कृती समितीवाल्यांचं, ते आमच्या गिरणी कामगारला आपले सेलू आणि वांगणीला घेऊन चालले होते, त्याच्यावरती रोष ठेवून सगळे गिरणी कामगार एकत्र आले, मुंबईमध्ये आले आणि सर्व गिरणी कामगार एकच मागणी आहे की आम्हाला नको सेलू नको वांगणी, आम्हाला हक्काचं घर मुंबईतच पाहिजे. कारण जो GR जो 24 मार्च 15 मार्च 2024ला जो GR काढलेला आहे आणि त्या 17 नंबरचा जो कॉलम आहे तर त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की जर सेलू वांगणीचं तुम्ही घर नाकारलं, दोन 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 ऑप्शन दिले, सेलू वांगणीचं घर जर नाकारलं तर तुमच्या घराचा अधिकार तुमचा काढून घेतला जाईल. त्याच्यावर त्या काळ्या कायद्यासाठी हा जनसागर उसळला आहे. 14 संघटना एकत्र आल्यात. आताही आमची भेट, आम्हाला भेट हे देत होते आपले देसाई साहेब, हे शंभूराज देसाई साहेब देणार होते, पण आम्ही त्यांना असं बोललो की तुमची आम्हाला भेट नको आहे. संबंधित जे आहेत सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब किंवा त्यांना वेळ नसेल तर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, कारण दोन विषय त्यांच्याकडेच आहे आणि त्याच विषयावरती ते स्वतःच मार्ग काढू शकतात, दुसरं कोणी मार्ग काढणार नाही.
आतापर्यंत कोणत्या राजकीय नेते मंडळींनी आपल्याला भेट दिलेली आहे?
आता सध्या सन्माननीय शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे साहेब आले होते, मनसेचे नेते बाळा नांदगावकर साहेब आले होते, शरद पवारचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयंत पाटील साहेब आले होते, रोहिदास पवार साहेब आले होते आणि इतर बऱ्याच आमदार आणि खासदार, सन्माननीय खासदार अरविंद सावंत साहेब आले होते. सगळे येऊन गेले आणि संबोधित केले आणि चांगला प्रतिसाद आपल्या सन्मान्य विरोधकांनी, आमदार असो खासदार असो, सगळे आले आणि आमच्या कामगार संबंधित केलं आणि त्यांनी सांगितलं तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहे आणि आम्ही सरकारशी लढा देणार.
केंद्रामध्ये असू किंवा राज्यामध्ये असू, ज्या ज्यावेळेस आमची गरज पडेल त्यावेळेस आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि तुम्हाला मुंबईत घर कसं मिळेल त्याची आम्ही तात्पर्य करू.
आज जो लॉंग मार्च तुम्ही या काढलेला आहे, या लॉंग मार्चचा काय वाटतं, सरकारचे कान उघडणी होईल का? सरकारचं लक्ष वेधलं जाईल?
सरकारने जर याच्यामध्ये जर दुर्लक्ष केलं किंवा सरकारने जर कानडोळा केला तर सरकारचं जे आता महानगरपालिका निवडणूक आलेत त्याच्यामध्ये सरकारला चांगला फटका बसेल. सध्या सगळ्याच गिरणी कामगार असो, BST वाले असो, ST वाले असो, शिक्षक वर्ग असो, सगळ्यात नाराजीचा सूर आहे. आणि एवढा ह्याच्या कोल्हापूर सातारामध्ये एवढा तुफान पाऊस पडतोय आणि शेतीचं नुकसान झालं, त्यालाही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. पण आपलं हे सध्या सरकार गेंड्याची कातडीसारखं झालेलं आहे, डोळ्यावरती झापड ओढलेली आहे, ते जरा त्यांनी झापड उघडावी आणि सामान्याचे प्रश्न क्लिअर करावे हे मी सांगू इच्छितो.
आपल्यासोबत ताई सुद्धा काही जोडलेले आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण विचारून घेऊया. काय सांगाल, आज मोठ्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे, कशा पद्धतीच्या तुमच्या मागण्या आहेत, काय सांगाल?
मी मनीषा पेडामकर मी मनीषा पेडामकर, मी वंचितची अध्यक्ष आहे. माझा एकच मुद्दा आहे की 81 पासून जे कामगार आहेत त्यांना घेण्याची एक संधी द्यावी आणि ज्यांनी लोकांनी कुणी फॉर्म भरलेच नाही त्यांना एक संधी द्यावी. आणि माझी म्हणजे आमच्या संघटने व सर्व मिल कामगारांची एकी आहे की सर्व मिल कामगारांना रूम मिळावे, कारण सगळ्यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे. कारण मुंबई ही आपल्या बापाची आहे, कोणाची नाही आहे. आणि आम्ही सरकारकडे भीक मागत नाही, आम्ही आमच्या हक्काचं मागतोय. पण आम्हाला सरकारने आमच्या एवढ्या सागर लोटलाय तिकडे लक्ष देऊन व त्याच्याकडे बघून आमचा काहीतरी निर्णय लावावा, ही आमच्या मिल कामगारांची विनंती आहे. हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद.
माझं नाव रसिका रामचंद्र जाधव, मी गिरणी कामगारचे वारसदार आहे. आता जे इकडे सगळे मंत्री आले होते दिल्लीतले, मी तर पहिली वेळ बघितले, टीव्हीवर लाईव्ह मध्ये बघते. जसा त्यांनी एवढा आवाज उठवला ना, तसाच आवाज त्यांनी दिल्लीला उठवावा मुंबईचा आमच्या घरासाठी, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
गिरणी कामगार संघटनेचे उपाध्यक्ष मी सातप्पा बापू पवार. आपला हा 25 वर्षापासून हा लढा चालू आहे. गिरणी कामगारांना मुंबईतच घर, सेलू वागणीला आम्हाला घर नाही. आमच्या 58 मिल या मुंबईतच उद्या आम्हाला मुंबईतच घर द्यावं. तसेच वंचित जे कामगार ज्यांनी फॉर्म भरले नाहीत त्यांचे फॉर्म भरून द्यावेत, भरून जार काढावा आणि म्हाडाला आदेश द्यावा, अशी मी कळकळीचे आवाहन या गृहनिर्माण मंत्री यांना मी विनंती करतोय. तसेच माझे काका सुरेश यादव यांनी कांजूरला जी जागा बघितली होती, कलेक्टर ऑफिसला विनंती अर्ज केले होते. त्या जागेसाठी आम्ही मागणी केली होती, तरी या सरकारची काय सरकारनं काय मागणी मान्य केली नाही. तरी आम्ही आला आमच्या 14 संघटने एकत्र झालेले आहेत. आमचे अध्यक्ष आनंद मोरे साहेब यांच्या नेतृत्वावर आम्ही पूर्ण हा 14 संघर्ष संघटनेचा हा लढा देत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
आम्ही इचलकरंजीमधून, कोल्हापूर जिल्ह्यातून आलो आहे. आमची मागणी एकच आहे की आम्हाला मुंबईतच घर मिळावं, शेलू वांगणीला नको. आमचे वडील गिरणी कामगार होते. मी त्यांची वारस मुलगी आहे.
तुम्ही आता काय सध्या कोण कोण आलेला आहे इथे?
मी सध्या एकटीच आलोय. आमच्या इथून इचलकरंजीमध्ये आहे.
आता राहायला कुठे तुम्ही? तुमची इच्छा आहे मुंबईतच घर?
मुंबईतच घर मिळावं.
गिरणी कामगार मरणा संघर्ष सेवाची अध्यक्ष बोलते. सर्वात जास्त शेअर बघायला गेलात ना तर तुम्ही आनंद मोरे सरांना दिलं पाहिजे, कारण की त्यांनी एक संघटना नाही, 14 संघटना एकत्र करून या मंडळात जा त्या मंडळात खूप त्यांनी सेवा केली आणि सगळ्यांना एकत्र करून सगळ्या शिष्टमंडळाशी भेटून त्यांनी खूप काही केलेलं आहे. आज मी जो जनसागर बघितलं ना, तर पहिला आभार मी आनंद मोरेंचे मानते, कारण त्यांनी जी संघटना उभी केली, आज त्यांनी पुढाकार घेतला. कारण आम्ही दोघं असताना म्हणजे आमची संघटना सुद्धा होती माझ्या बरोबर, त्यावेळेला आम्ही स्वतः मुख्यमंत्र्याला लेटर जाऊन दिलेलं आहे आणि जी त्यांनी आग पेटली, जो खडा टाकलाय, ती आज पुरा भंगार झाला, अंगार झालेला आहे त्या गोष्टीचा. आज मला इतका आनंद होतो की आनंद मोरेंना जास्त श्रेय दिलं पाहिजे, ते त्यांनी हा लढा पुढे चालू ठेवला आणि आम्ही त्यांच्या सदैव पाठी राहू.
अनेक जिल्ह्यांमधून या ठिकाणी गिरणी कामगारांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि आपली जी मागणी आहे मुंबईतच घर मिळावं यावरती जो त्यांनी जोर पकडलेला आहे, या गोष्टीची कळकळीची विनंती या ठिकाणी सरकारकडे करत आहेत. सरकार याकडे कशा पद्धतीने बघतंय हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. पाहत रहा युवा स्तंभ न्यूज नेटवर्क, मुंबई. मी मंजिरी, धन्यवाद.
धन्यवाद.